एखाद्या वेळेस घरामध्ये कितीही चांगली भाजी केलेली असली ना तरी ती खावीशी वाटत नाही, असं मस्त चटपटीत आणि झणझणीत खायची इच्छा होते. त्यावेळेस या पद्धतीने तयार केलेला ठेचा आपण खाऊ शकतो, मस्त लागतो. तर ही चटणी किंवा ठेचा बनवण्यासाठी म्हणजेच टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी अगोदर मी शेंगदाणे भाजले, नंतर 3 Tomato, 2 लसणाचे कांदे तसंच बेडगी मिरची मस्त भाजून घेतली. तर तुम्ही म्हणाल या बेडगी मिरचीच्या धुराने ठसका वगैरे लागला असेल, तर असं अजिबात झालेलं नाही, कारण बेडगी मिरची जराही तिखट नसते, त्यामुळे ती अशी भाजल्याच्या नंतर ठसका वगैरे काही होत नाही. आता इथं मी शेंगदाण्याचं कूट पाट्यावरती मस्त जाडसर वाटून घेतला आहे आणि नंतर Tomato, मिरची आणि लसूण जो आहे ना तो आपल्याला याच्यावरती नुसता टेचून घ्यायचा आहे. तर इथं लसणावरचं जे साल आहे ना ते मी काढून घेते. मस्त खरपूस असा लसूण लागतो आपण या पद्धतीने भाजल्याच्या नंतर. चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतले आणि Tomato थोडेसे तोडून घेतले. हे जे साहित्य आहे ना ते आपल्याला वाटून घ्यायचं नाही, तर त्याला फक्त आपल्याला कुटून घ्यायचं आहे पाट्यावरती. तर आपण जर हा वाटला ना तर याला सगळं पाणी सुटलं जाईल आणि ठेचा म्हणून काही याला राहणारच नाही, सगळं मसाला तयार होईल याचा. त्यामुळे फक्त आपल्याला याला ठेचून घ्यायचे. तर मस्त ठेचा मी तयार केलेला आहे इथं बघा पाट्यावरती ठेचून. आता याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घालायचे. बाकीचं जे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि कुठल्याही सकाळच्या टिफिनच्या भाजीमध्ये ते थोडंसं ॲड करायचं, मस्त चविष्ट अशी भाजी लागते. आता इथं मी तेल भरपूर घेतले, अर्धी वाटी तेल घेतले आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलाय. कांद्याला आपल्याला एकदम सॉफ्ट करायचं नाहीये, नुसतं परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तिखट मिरची पावडर टाकायची. तर इथं मी थोडीशी तिखटवाली मिरची पावडर टाकलेली आहे, कारण ठेचा आहे तो तिखटच पाहिजे आपल्याला. सुरुवातीला आपण मिरची भाजली पण ती बेडगी मिरची भाजली आणि बेडग्या मिरचीमुळे कलर छान येतो याला, त्याच्यामुळे मी आता तिखट याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर ही जी फोडणी आहे ना मी चटणीमध्ये टाकून मिक्स केलं आहे आणि बघा मस्त खाण्यासाठी ही चटणी म्हणा किंवा टोमॅटोचा ठेचा म्हणा याला खूप भारी लागतो. भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर, वरण भाताबरोबर तर अप्रतिमच असा लागतो. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर तसंच सबस्क्राईब करा.